आम्ही कोंडून ठेवलंय सगळ्यांना कोंडल त्याला पाच असलेल्या ठिकाणी अनाधिकृत लोकांना दारू पाजवण्यासाठी दारू या लोकांना कोंडलेला आता मी सध्या महापालिकेच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेले आहेत खोके त्या खोक्यामध्ये ही लोक अनाधिकृत पीत बसलेली ही मालक आहे बघा ही समोरचा मालक आहे या मालकाने कुठल्याही प्रकारचं महापालिकेची परवानगी तर घ्यायचं नावच नाही सगळे खोके लावलाय आणि त्यात ही दारू पाजवा लागला आपला मस्त दारू पीत चना खा आणि किती वर्षापासून चालाय किती वर्षापासून चालाय मला माहित नाही आणि मध्ये जे आरोपी आहेत तुम्हाला आरोपी दाखवतो कोणपण बसला तुम्ही दारुडे लोकांचे गजडी लोकांच्या त्या माणसांनी सगळं इथं दारू पाजवण्यासाठी आमचं ऑफिस महापालिकेच्या ऑफिसला खासगी ऑफिस केलं सारख्या माणसानी केलेला त्यातून एक चार पाच जण पळून गेले कसोब प्लास्टिक पाता घन कचरा विभाग पूर्वीचा आरोग्य निरीक्षक भाग पाच होत त्या कार्यालयाची मोडतोड करून या लोकांनी इथं अवैध हे तुम्ही बाहेर बघा अवैध धंदे आणि महापालिकेच्या आग्यावर कब्जा करून या लोकांनी इथं बसलेला आहे